दुपारी वडाला सात फेरे मारले, धागा देखील त्याच्या नावाचा गुंडाळला आणि रात्री झोपलेल्या नवऱ्याच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातला. त्याच्या डोक्याच्या अक्षरशः चिंध्या केल्या. पंधरा दिवसापूर्वी लग्न झालं आणि नववधूनं सैतानी काम केलं. गवंडी काम करणाऱ्या मजुराची कौटुंबिक वादातून पत्नीने निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. सांगलीच्या कुपावाडीमधील एकता नगरमध्ये वटपौर्णिमेच्या मध्यरात्री नुकतेच लग्न झालेल्या पत्नीने नवऱ्याच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून त्याची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. दहा जून वार मंगळवार. अनिल तानाजी लोखंडे वय बावन्न याचं पहिलं लग्न झालेलं होतं, तर त्याला दोन मुली सुद्धा होत्या. त्या मुली विवाहित असून त्या सासरी असतात. तर अनिलची पहिली पत्नी वैशाली हिचं दोन वर्षापूर्वी आजारपणानं निधन झालं होतं. त्यामुळे अनिल घरात एकटाच राहत होता. मात्र तो एकटा असल्याने त्याच्या पोटाचे हाल होत होते, कारण अनिल हा गौंडी काम करत असायचा. त्याला मोठं कष्टाचं काम करावं लागायचं. त्यामुळे त्याच्या जेवणाची गैरसोय व्हायची आणि वारंवार त्याची तब्येत हलवायची. त्याच्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी त्याचं दुसरं लग्न करायचं म्हणून खटाव तालुक्यातील वडीगावची राधिकाला बघितलं. त्यांचं लग्न देखील झालं. सतरा दिवसापूर्वी अनिलने लग्न सांगलीच्या माधवनगरच्या एका मंदिरात केलं. सुखाच्या संसाराला सुरुवात झाली. मात्र चार दिवसापूर्वी घरातील एका वादातून या दोघात शाब्दिक भांडणे सुरू झाले. याचाच राग राधिकाने डोक्यात ठेवला होता. दहा जूनच्या रात्रीच्या बारा साडेबाराच्या सुमारास नवरा अनिल गाढ झोपेत असताना त्याला काही समजण्याच्या आत राधिकाने घरातील कुऱ्हाड घेतली आणि अनिलच्या डोक्यात एकामागे एक असे घाव घातले. क्षणातच डोक्याच्या चिंधड्या उडाल्या आणि अनिल रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडला. त्यानंतर तिने मावस भाऊ गणेशला फोन करून आपल्या कृत्याची माहिती दिली आणि त्याने अनिलच्या भावांना ही घटना सांगितली. पोलिसांनी राधिकाला अटक करून पुढील चौकशी चालू ठेवली आहे. पंधरा दिवसापूर्वी लग्न झालेला संसार ऐन वटसावित्री पौर्णिमेला उद्ध्वस्त झाला. त्यामुळे सात फेरे मारून सात जन्माच्या बाता मारणाऱ्या राधिकानं लग्नाच्या सतराव्या दिवशीच नवऱ्याचा घात केल्याची घटना सांगलीत घडली आहे.